नमस्कार. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर आणि गाडीच बंद पडली ह्या मोरीवरती. गाडी बंद पडलेली आहे. गाडी गाडीचं काय काम निघलं तर बघायला पाहिजे. हे बघा, गाडी बंद पडली आणि इथं ओढा आहे, पाणी एवढं उंची आहे. बघूया गाडी आता कशी काय चालू होते, कशी काय चालू होते. तर हायवे चालले, रस्ता चांगला असल्यासारखं झाली चालू. काय तर वाजत होतं. नाही काय, सगळं जंगलच आहे आमच्याकडं, पण सगळं बिबटेच असते ते. बघ झाडं किती आहे ती दाट सगळे बिबटे. इकडं उसात, इकडं पण, त्या साईडला पण सगळं असतं.